परळीचं फ्रूट मार्केट अ, दाखवणार आहोत. यापूर्वी आमची सातत्यानं सूर्योदय न्यूज चॅनलच्या टीमची चर्चा एकमेकांमध्ये व्हायची, मात्र प्रथमतःच परळीचं फ्रूट मार्केट या ठिकाणी दाखवण्यात आलेलो आहे. अ, आता पाहिलं तर या ठिकाणी ही संत्री आणि वेगवेगळे ताजे फ्रूट जे आहेत ते परळीच्या अ, या पावन नगरीमध्ये येतात. अ, आता श्रावण अ, मास देखील चालू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये परळीकर आवडीनं फ्रूट जे आहेत ते खातात. मात्र जे काही बागवान बांधव आहेत ते चांगले फ्रूट परळीकरांना कसे मिळतील याची काळजी कुठंतरी घेत असल्याचं पाहायला मिळते. ही खजूर देखील या ठिकाणी पाहायला गेलं तर पूर्ण फ्रेश खजूर या ठिकाणी आली आहे. ड्रॅगन फ्रूट असेल, असे बरेच फ्रूट जे आहेत ते अ, ताजे फ्रूट जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी आल्याचं जे आहे ते चित्र पाहायला मिळते. दादा, हे खजूर जे आहे ते नेमकं कुठून आलाय?
हे गुजरातून आलेत.
गुजरातून.
हो,
आणि त्यानंतर हा ड्रॅगन फ्रूट
ड्रॅगन लोकलचाच माल आहे.
लोकल, म्हणजे लोकलच्या मालाला देखील तुम्ही इथं खरेदी करून आपल्या मालाला चांगली किंमत देण्याचं काम तुम्ही करताय.
हा, लोकल. हा ते
बाकी आणखीन काही आंबा दिसतोय आपल्याला फ्रेशमध्ये.
आंबा आहे, पपई आहे,
खरं पाहिलं तर आंबा म्हणलं की अं, थोडं पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये खायला नकोसं वाटतं, मात्र हा आंबा खाण्याच्या फायद्याचा वगैरे आहे का, फ्रेश आहे का, याच्यासाठी आपल्या म्हणजे जे व्ह्युजर जे आहे ते बघणारे लोक जे आहेत त्यांच्यासाठी काय सांगा?
फ्रेश आहे. आणि आंबा खायला फ्रेशच आहे आता सध्या. जे एकदम बेस्ट बेस्ट क्वालिटी आहे ते आम्ही आणतो आहोत. जे खराब होण्याचे अं, खाण्याला काय हे नाही, समजा नंबर एक फ्रूट आहे.
आता किती व- म्हणजे अं, किती दिवसापर्यंत, म्हणजे काल आणलेला जो माल जो आहे तुमच्या किती दिवसापर्यंत चांगला टिकून राहू शकतो?
हे जास्तीत जास्त तीन चार दिवस टिकतो आता सध्या. हां, असा सीझनमध्ये पाच सहा दिवस टिकते, पण आता दोन तीन दिवसात खावं लागतं. हां
काही आम्ही अं, काही अं, म्हणजे गाड्यावरती गेलो, ज्या ठिकाणी छोटे विक्रेते जे आहेत ते विक्री करतात, त्या ठिकाणी काही माल जो आहे तो जरा थोडं दबल्यासारखा देखील वाटतोय, तो खाण्यालायक आहे की नाही?
ते क्वालिटी तीन नमुनेच असती. नंबर एक माल ते रेट जास्त दिला तर ते चांगलं भेटते. पुन्हा दोन नंबर कमी रेटमध्ये आणि तीन नंबर जे असते ते कमी रेटमध्ये विकते, पण ते अं, समजा हलका माल असते ते तीन नंबरचा. एक नंबरची क्वालिटी पैसे दिल्यावर माल चांगला भेटते. हां
खरं पाहिलं तर स्वतः तुम्ही विक्रेते का?
हा, हे विक्रेते समजे.
स्वतः विक्रेते का तुम्ही? विक्रेते.
हा, हे मेन डीलर आहे.
बरं, कुठं हे ब- तुम्ही विक्री करतात का दादा?
ते काम करतात.
काम करतो. बर बर. पूर्ण किती सेल होतो या ठिकाणी?
इथं हो होईल ना थोडं बहुत आपलं एक दिवस दोन दिवस एक दिवसाआड करून दहा टन बारा टन गाडी येते मालाची.
एक दिवस गाडी विकते, दहा टनाची गाडी विकते एक दिवसाआड.
हा,
म्हणजे प्रत्येक मालाची वेगवेगळे जे माय माल आणलेले ते.
जे काय बी असू समजा फुल फरट जे बी काय असलं तर समजा माल एक टन दीड टन माल येतं आहे. हा,
खरं तर हे जे व्यापारी जे आहेत ते त्यांना बोलायला देखील वेळ नाही आपल्याला असं म्हणावं लागेल. मात्र आणखीन या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा क- प्रयत्न करतो. हे पूर्ण कॅरेट जे आहेत ते कॅरेटची कॅरेट भरून या ठिकाणी आपल्याला माल जो आहे तो या ठिकाणी फ्रेश जे आहे ते खजूरचा पाहायला मिळतोय. खजूर देखील परळीकर जे आहे ते मोठ्या आवडीने खातात. आतापर्यंत आपण अंबाजोगाईचं फ्रूट मार्केट जे आहे ते या अगोदर दाखवलं, मात्र परळीचं फ्रूट मार्केट जे आहे ते या ठिकाणी प्रथमच या ठिकाणी दाखवण्याचं काम करतोय. मात्र परळीकरांना कसे ताजे फ्रूट मिळतील याची काळजी जी आहे ते या व्यापाऱ्यांना देखील आहे. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मला आणखीन एक सांगा, परळीमध्ये पाहिलं गेलं तर कूलिंग फ्रीज जे आहेत ते बरेच आहेत असं म्हटलं जातं. किती कूलिंग फ्रीज आहे?
स्टोर के ए सी पाच आहे.
पाच आहेत.
हं. पाच दुकान आहे, त्याच्यामध्ये समजा च- चार चार चेंबर आहे.
आणि याच्यामध्ये माल कुठून आणला जातो?
केळी जे तर अर्धापूर, नांदेड, वसमत इकून येते.
आपल्या परळीमध्ये बरेच काही ड्रॅगन फ्रूट पिकवणारी शेती देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. इथून किती अ, म्हणजे प्रमाणामध्ये माल वगैरे खरेदी केला जातो?
इथून लोकल माल ड्रॅगन ते इथून दो- रोजचा समजा आपल्यापाशी दोन तीन टन माल रो- आपल्या माझ्यापाशी शिकते. दुसरे दुकान अजून काही महाराष्ट्र फ्रूट कंपनीवर आपल्यापाशी दोन तीन टन ड्रॅगन, पुन्हा खारीक एक दोन दीड दोन टन, आंबे चार पाच टन, केळी वेगळी.
आणखीन आपल्या परळी प्रॉपर परळी तालुक्यामध्ये आणखीन कोणकोणती शेती अ, म्हणजे फ्रूटची वगैरे केली जाते असं काही?
आपल्या तालुक्यामध्ये सध्या तर ड्रॅगन, पपई, मोसंबी आपल्या लोकलमध्ये पपई, मोसंबी, ड्रॅगन फ्रूट ही आपल्या लोकलमध्ये. हे आंबा जे येतात आंध्राहून येते, तिरुपतीहून.
आता जी आपण बाहेरून जी क्वालिटी आणतो त्या क्वालिटीच्या बरोबरीनं परळीतले शेतकरी अ, म्हणजे ड्रॅगन फ्रूटची वगैरे किंवा इतर अ, फळांची शेती करतायत असं तुम्हाला दिसून येते का कुठंतरी कमी पडतात?
नाही, आपल्याकडं लोकल ड्रॅगन फ्रूटचा एक नंबर आहे आपला. आपला माल अ, इथून बाहेर जा जास्ती जा जा चालला आता ड्रॅगन फ्रूट और हैदराबाद, अ, औरंगाबाद इकडे जाय जास्ती चालला समजा.
ओके, धन्यवाद. हे होते व्यापारी आणि त्यांना बोलायला देखील वेळ नाही, मात्र थोडाफार का होईना चर्चा आपल्या सोबत त्यांनी केलेली आणि अ, एक छोट्याखानी व्हिडिओ जे आहे ते परळीच्या आपण फ्रूट मार्केटचा दाखवला आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या परळीच्या पावन नगरीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अ, श्रावण महिन्याच्या अ, पूर्ण पहिला श्रावण सोमवार जो आहे तो काल झालेला आहे, त्यामुळं अ, काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी या ठिकाणी झालेली असावं. दादा, प्रत्येक श्रावण सोमवारी किती माल जातो जवळपास? श्रावण सोमवारी अ, जास्त जातो का?
प्रत्येक श्रावण सोमवारला महाराष्ट्र फ्रूट कंपनीमध्ये पाचशे कॅट केळीचे जाते, दोनशे कॅट आंब्याचे जाते, एक पन्नास एक कॅट खारीकचे, पपई काय, मोसंबी काय, ड्रॅगन, खारीक, पायनॅपल, संत्रा, मोसंबी, ऑल फ्रूट आहे आमच्याकडं टोटल.
आपल्या खरं तर बीड जिल्ह्यामध्ये बरेच फ्रुट्स मार्केट, मात्र परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फळांची विक्री होती अशी चर्चा जी आहे ते पाहायला मिळते. मात्र खरंच परळी अ, फ्रुट्सच्या अ, बाजारपेठेमध्ये कुठंतरी मार्केट विक्रीमध्ये पुढे आहे असं म्हणावं लागेल.
विक्रीमध्ये कसं आहे, इथून क्वालिटी नंबर एक परळीमध्ये येत असल्यामुळं अं, सिरसाळा, सोनपेठ, घाटनांदूर, अं, पानगोम, किनगाव, अहमदपूर, परभणी, नांदेड, पुन्हा मग लातूर इथून माल जाते बेस्ट क्वालिटी असल्यामुळं. पुन्हा अंबाजोगाई.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर यांच्या प्रत्येक अ, प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र परळीमध्ये सर्वात जास्त फ्रूट मार्केट जे आहे ते मोठं आहे आपल्याला असं म्हणायला कुठलंही वावगं ठरणार नाही. आणखी नवीन अपडेट्स या फ्रुट्स मार्केट दरम्यानचे.